ज्येष्ठ मराठी पत्रकार रामचंद्र अण्णाजी उर्फ रामभाऊ जोशी यांचे गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास एकशे एकव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. साहित्य, राजकारण, संगीत आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांचा सहभाग आजही आदर्श असाच होता. त्यांच्या निधनाने पत्रकारिता क्षेत्रातील विद्यापीठच हरवले असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. त्यांच्या मागे दोन कन्या, जावई, नातवंडे असा परिवार आहे. कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे पीक विमा योजनेत चारशे कोटींचा घोटाळा झाल्याचे मान्य करत आहेत. हा त्यांचा प्रामाणिकपणा आहे. ते प्रामाणिकपणे हा घोटाळा मान्य करत आहेत, तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असे प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. त्या आज कोल्हापूर दौऱ्यावर आल्या आहेत. यावेळी त्या माध्यमांशी बोलत होत्या. मध्यरात्रीपासून एस टी प्रवासाच्या भाड्यात मोठी वाढ करण्यात आली आहे. ही वाढ पंधरा टक्क्यांची करण्यात आल्याने सर्वसामान्यांना मोठा झटका बसलाय. त्यानुसार एस टी बसच्या तिकीट दरात चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ झाली आहे. ही वाढ एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. काल पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सर्वसाधारण सभेत खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एका व्यासपीठावर आले होते. यावेळी काका पुतण्याची बैठक व्यवस्था शेजारी शेजारी करण्यात आली होती. यावेळी ऐन सभेच्या आधी त्यात बदल करण्यात आला. अजित पवार मंचावर आल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या नावाच्या पाटीजवळ असलेली आपल्या नावाची पाटी बदलून घेतली. दोघांच्या खुर्च्यांमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची पाटी ठेवण्यात आली. यावर खासदार शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये माध्यमांशी बोलताना खुलासा केला. जिल्ह्यात यात्रा, सण, उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. तसेच विविध पक्ष संघटना यांच्याकडून त्यांच्या विविध मागण्यांकरिता आंदोलन, उपोषण, मोर्चा अशी आंदोलने करण्यात येतात. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी संपूर्ण जिल्ह्यात दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत बंदी आदेश जारी केला आहे. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये मोठा स्फोट झालाय. फॅक्टरीच्या आर के ब्रांच सेक्शनमध्ये हा ब्लास्ट झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झालाय. हा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. साबुदाणासारखा कच्चा माल जो आर डी एक्स बनवण्यासाठी वापरला जातो, त्यामध्ये हा स्फोट झाला आहे.
ते बावनकुळे नाही तर रावणकुळे आहेत. सहाशे कोटी रुपयांचा भूखंड एका रुपयाला घेतल्याचा प्रकार घडलाय. हा भूखंड मिळवून महाराष्ट्राची तूट करण्यात आली. अशा व्यक्तीला महसूल मंत्री बनवणे हे मोठे पाप आहे. ईडी आणि सीबीआय या प्रकरणावर गप्प का आहेत? ईडी आणि सीबीआयने या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे.